नमस्कार, मी स्वप्नील नाईक, अध्यक्ष, पतित पावन संघटना, पुणे शहर. काल आपली पुण्याची प्रतिमा मलिन करण्याची एक घटना रात्री आपल्या पुण्यात घडली. एका अल्पवयीन मुलाने जोरात गाडी लावून दोन नागरिकांचा जीव घेतला आहे. खरंच याला जबाबदार कोण आहे? आज जर तुम्ही बघितलं तर त्या गाडीला नंबर प्लेटसुद्धा नाही. याला नक्की जबाबदार कोण? पुणे शहर हे नक्की विद्येचं माहेरघर आहे का मृत्यूचं माहेरघर आहे? आज जर तुम्ही बघितलं तर उच्च न्यायालयाचे आदेश आहेत की रात्री दहानंतर किंवा रात्री बारानंतर कुठल्याही प्रकारचं वाद्य वाजवण्यास बंदी आहे, परंतु तरीही आपल्या पुणे शहरात रात्री अपरात्री हे पब चालू असतात. ही पब संस्कृती नक्की कशासाठी व कुणासाठी? आज जर तुम्ही बघितलं, अठरा वर्षाच्या आतील मुलं ही अंधधुंद अवस्थेत, अर्धनग्न अवस्थेत तिथून बाहेर पडतात पहाटेच्या वेळी आणि असे अपघात घडतात. याला नक्की जबाबदार कोण आहे? आज तुम्ही बघितलं तर हेल्मेट सक्ती आपल्यावर लादली जाते, परंतु ही पब संस्कृती ही पूर्णपणे मात्र आज फपवली जाते. गुन्हेगारीला आळा घालायचा आहे का गुन्हेगारीला वाव द्यायचा आहे हे आज आपण ठरवलं पाहिजे. याला नक्की जबाबदार कोण आहे असा एक प्रश्न सामान्य पुणेकरांच्या तर्फे संघटना म्हणून आज विचारतो. याला आणखीन एक महत्त्वाचा विषय म्हणजे असा की ही पब संस्कृती अगोदर जर तुम्ही बघितलं तर रात्री दहा अकराच्या आत बंद व्हायची, पण रात्री आज जर बघितलं तर पहाटे सहा सहा सात सात वाजेपर्यंत चालू असते. हे कशासाठी? हे काय याच्यातून घडवायचं काय? पुणे शहराची युवक संस्कृती घडवायची काय? बाहेरून हे विद्यार्थी इथं अभ्यास करायला येतात, त्यांना ह्या अशा चुकीच्या प्रकारे जर घडवत असतील तर आपल्या पुण्याचं किंवा आपल्या भारताचं नक्की भविष्य याच्यात उज्ज्वल होणार आहे का? ह्या अल्पवयीन मुलांवर लक्ष ठेवणं हे शंभर टक्के आपल्या पालकांचं काम आहे. मागच्या वेळेस जर आपण पाहिलं तर भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये असाच एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये दोषी आई आणि वडिलांनाही धरलं होतं. आज जर तुम्ही नीट बघितलं तर पोलिसांचं जेवढं लक्ष देणं गरजेचं आहे त्याच्यापेक्षा जास्त लक्ष देणं हे आईवडिलांचं कर्तव्य आहे. आपला मुलगा कुठे जातो, रात्री काय करतो, ह्याची सगळ्याची भान आणि जाणीव आणि माहिती ठेवणं हे आपल्या पालकांचं काम आहे. आज आपल्या मुलाला, अल्पवयीन मुलाला एवढी मोठी गाडी देणे आणि ती एवढे वेगाने चालू ठेवणे, चालवतोय तो त्याच्यावर लक्ष ठेवणे, या सगळ्याला शंभर टक्के जबाबदार त्याचे आईवडीलच आहेत.